सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी.
जी माझ्यावर चिडलेली आहे थोडीशी, कारण एक गिफ्ट काय दिलंय तुम्ही? पैशांची पाकिटं भरपूर मिळालेली आहेत. चांदीची मूठ बाळासाठी. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. आता हा ब्लॉग पूर्ण तुम्ही बघा, कारण की या ब्लॉगच्या शेवटी एक्झॅक्टली माझ्या बाळाचं नाव काय ठेवलंय हे पण तुम्हाला कळणार आहे. आणि अख्ख्या ब्लॉगमध्ये मस्त एक अंगाई, अंगाईच म्हणतात ना, काय म्हणतात, खूप पाळणा, पाळणा, पाळणा पण छान असा गायलेला आहे चिन्मयच्या मावशीने, तोही तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि कसं डिझाईन केलंय, काय काय केलंय हे पूर्ण तुम्हाला ब्लॉगमध्ये कळणारच आहे, दिसणारच आहे आणि बाळाचं नावही कळणार आहे. त्यामुळे पूर्ण ब्लॉग बघा. बरं, आता बारसं झालेलं आहे. मेन पार्ट तुम्हाला थोड्या वेळाने दिसेल, पण असं मस्त डिझाईन आम्ही केलं होतं बलूनचं. आता बाळ झोपलंय पाळण्यामध्ये. मी इतक्यात तरी फेस रिव्हील नाही करणार आहे, म्हणजे रिव्हील करायचं काही हे नाही आहे, तैमूर नाही आहे <laughs> माझं बाळ, पण इतक्यात बाळाचा चेहरा दाखवू नको किंवा लोकांना नको आता रिव्हील करायला, असं माझं आणि चिन्मयचं ठरलं आहे. त्यामुळे इतक्यात तरी मी बाळाचा चेहरा दाखवणार नाही आहे, पण बाळाचं नाव मी दाखवणार सांगतीये, जे ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला कळेलच काय नाव ठेवलं आहे. किंवा तुम्ही जर सोशल मीडिया चेक करत असाल, मला Instagramवर आणि फेसबुकवर तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला तिथे कळलं असेल की कोणतं काय नाव ठेवलं आहे बाळाचं. तर जर अजूनही तिथे मला फॉलो करत नसाल तर तिथेही करा. तर मस्त असं बारसं आम्ही केलेलं आहे. इथे बलून्सचं डिझाईन केलं आहे आम्ही छान छान. पाळणा एकतर बेसिकली मला आधी सांगायचं आहे की खूप घरातल्या घरात आणि पटकन असं आम्ही बारसं करायचं ठरवलं, कारण चिन्मयची बहीण म्हणजे बाळाची आत्या येणार होती आणि मी लवकरच काम सुरू करणार आहे, जॉईन होणार आहे मी सिरियलला. तर मग त्यासाठी मग वेळ मिळेल की नाही म्हणून मग आम्ही घरच्या घरी पटकन बारसं करायचं ठरवलं. खूप मोठं बारसं केलेलं नाही आहे, खूप जण खूप छान मोठं करतात, मलाही करायचं होतं, पण मी बाळाचा पहिला वाढदिवस हा खूप मोठा करणार आहे असं मी ठरवलेलं आहे, स्वतःला प्रॉमिस केलेलं आहे, तेव्हा मी वेळ काढणार आहे. आत्ता घरातल्या घरात छोटंसं बारसं केलेलं आहे. तर ते कसं आहे हे तुम्हाला कळेलच, कसं केलं ते कळेलच. पण हे छान असं डेकोरेशन केलं आहे. त्यानंतर दिदी आली आहे पुण्याहून, दिदी हाय म्हण. आणि मामी आहे, मामीची नेहमीच मदत होते मला. आणि इथे बाळाचे बाबा आहेत. आणि इथे आहे सध्या मला जिची खूप मदत होती श्वेता, जी माझ्याबरोबर सेटवर पण येणार आहे. आणि आजी काय करते? अच्छा, बारसं नुकतंच संपलंय, त्यामुळे आजी चेंज करतेय कारण की मुंबईमध्ये खूप उकाडा आहे, खूप घाम येतोय, त्यामुळे पटापटा सगळ्यांना कपडे चेंज करायचे आहे. चिन्मय पण वाट बघतोय की कधी ब्लॉग संपणार आहे आणि मी कधी चेंज करणार आहे. पण आता हे बारशानंतरचं सिनॅरिओ आहे, पण बारशामध्ये काय काय घडलं हे तुम्ही आता पुढे बघा.
औषध होऊ देत ना.
शंकरपाळी तिकट.
लगेच दिलं काही.
अगं औषध झालंय आज.
नाही, आता हे
ते ओटीनंतर 5 मिनिटं घ्यायला लागेल बरं का.
ते आधी रडतीये, ते किती वेळ येईल.
काहीतरी देऊ का?
6 झाले, 7वी पाहिजे.
3 तास लागतील का यायला?
आलेला आहे.
हे घे तुला खाऊ,
तुला खाऊ, तुझं पण बाळ आहे.
हे चिनूला आणि बाळाच्या बाबांना.
हा.
खालून दे, खालून दे, खालून दे.
तुम्ही म्हणा ताई.
गोपा.
गोपाळ घ्या,
लक्ष्मी घ्या.
सरस्वती घ्या,
आता काय? कृष्ण घ्या.
राधा, राधा.
कृष्ण घ्या.
राधा घ्या, सीता,
आता काय करू?
सांग ना, 5 करायचे, 5.
सीता घ्या.
राम घ्या.
लक्ष्मण.
सीता घ्या.
सीता घ्या.
आता सांग युधिष्ठिर घ्या.
हम्म.
युधिष्ठिर घ्या.
आजी सांग ना. विरजा घ्या.
बस झाली ना, बस बस.
कोणाची घ्यायची आता? कोणाची?
आता त्याच्यात ठेव.
आणि नाव सांग तिचं. ए, या, या,
ए, याचं काय नाव?
नाही, आता नाही,
याचं सांगायचं,
बाळाला
बाळाला
तिच्या कानात
सांगायचं.
बाळाला.
सांगतात.
हो का?
बाळाचं नाव सांगायचं याचं नाही.
मग हे काय करायचं?
ते पण ठेवायचं, ठेवायला लागतं जरा वेळ.
जरा वेळ ठेवावं लागतं.
रिकामा पाळणा नाही.
आता दे तिला.
या साईडला डोकं कर.
हा,
हो,
टोपडं नको ना.
ते लागतं पण ती रडते आहे,
नको नको, तिथं ठेवतच
रडते ना मग.
रडते ती.
तिकडनं दे तिला.
केवढी
बाळाला पण फिरवतात ना?
बिल्डिंग ओढायची.
हो, बाळाला त्या साईडला डोकं, त्या साईडला डोकं.
हा.
हा, ठेवायचं नाही लगेच ना ते,
ना
हा, फिरवायचं. हो
असं फिरव, एक
फिरवायचं.
हो.
टेकवायचं लगेच
नाही, आणि बाळाला नका करू तसं.
हा?
आता कसं केलं
आम्ही फिरवलेले एक.
बाळाला.
तो फिरवू नको,
आजी.
आता केलं तसंच करायचं, ठेवायचं आणि परत
एकदा.
हा,
हा,
द्यायचं खाली.
नको, तो भीती वाटते.
राहू दे, राहू दे, काय नाही होत.
तिला जमेल तर चालेल.
चालतं ना,
काय नाही ती ओके.
ले लेंगे.
आजी सांग ना.
बाळाला असंच करायचं.
सांगितलं ना आता. टेकवायचं आणि परत इकडे द्यायचं.
नीट घ्या.
आता खालून द्या.
हळू एकदम. राज्ञी घ्या.
अय्यो.
लक्ष्मी, सरस्वती,
सांभाळू ना.
हा.
शारदा.
अगं ठेवून खाली, हा, खाली टेकून द्यायचा.
ठेवा. नाव घ्या पुढे.
वैदेही घ्या.
वा.
तुम्हाला जे नाव ठेवायचे.
जानकी.
अस्मी घ्या.
म्हणजे
ठेव आता पाळण्यात.
आता काय?
शारदा म्हण.
हा.
शारदा घ्या.
हळूहळू
अय्यो, माझं मंगळसूत्र.
सावकाश सावकाश.
पाळण्यात ठेव आता, बस झालं.
नाही, जानकी म्हणा.
मोना काढून टाक ना बलून. मोना काढ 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 हा बलून काढ.
जानकी घ्या.
चेहरे हाईड होत आहेत.
आणि ही वृंदा ठेवायची का आता?
ठेवा आता, मारा मारा.
आता बोल बोल, तिच्या कानात नाव घे.
कानात सांग, कानात.
असं करा.
आणि कुर्र करायचं असतं, कुर्र केलंच नाही.
आणि पाठीने मागं ढकलायचं.
कुर कर, कुर कर, कुर करायचं असतं.
ते पण हाताने. पाठीने आहे. वृंदा माझं नाव पाठीने पाळणा ढकलायचा मागं.
अगं बाई, हे मला काय माहिती नाही.
थोडीशी खाली थोडस लागल ना.
खाली जा, खाली
काय?
अगं ढकल ना.
जा ना, खाली जा, खाली बस, गुडघ्यावर बस, गुडघ्यावर बस.
त्या पाळण्याला हे जर लागलं नाही.
हा.
हा. ढकल.
हा, आणि कुर कर बाळाच्या कानात.
कानात कुरकर.
तिला नाव ऐकायला गेलं पाहिजे ना तिचं.
वृंदा.
आता अशा गोष्टी घालायच्या तुला.
युदिक्ता कुर.
आता ऊर्जा घे, ऊर्जा.
ऊर्जा कुर. तुला काय ठेवायचंय?
इंदू. इंदू.
ऊर्जा आणि इंदूच उर्दू.
इंदू.
ऊर्जा इंदूचं उर्दू कर.
शारदा.
आणि विजया म्हण.
विजया कुर.
विजय कोणाचं नाव?
आई.
आईच.
चला, गुड.
आजी पाळणा म्हणत
छान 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 झालं बाळ.
आजी तर पाळणा म्हणणार होतात मग.
पाळणा पाळणा राहिला, पाळणा राहिला.
हळू आवाजात लावा पण. आई आहे ना, बाळाची आई पाहिजे की.
आई पाय. ओ my God.
इथे उभा राहा चिन्मय खुर्चीवर.
ए मामी.
जरा थांबना थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलवीता झोका गेला लांबना, हलवीता झोका गेला लांबना लांबना लांबना. तुला तिने पाळणा जपना.
झुलवी ते रेशमाचा पाळणा तुला झुलवी.
दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी, घुसळीताल मला गामना, घुसळीताल मला गामना गामना गामना.
तो सोटा काढ ना आता. लागेल
तुझा प्रेमाने हलवी तो पाळणा, बाळा तुझा प्रेमाने हलवी तो पाळणा.
तुला
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, मुखाने हरिनाम तू बोलना, मुखाने हरिनाम तू बोलना, बोलना बोलना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा. रडू नको बाळ जरा थांबना थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा.
यासाठी
मी काय दिवसभर पाठ करत होते.
अय्या! खूप छान, खूप छान, खूप छान.
हा.
दीदी, Oh my God, दीदी खा.
काय
हा, ते घुगऱ्या खायच्या असतात.
आता संकल्पना म्हणते.
काय कुकऱ्या?
नीट नीट नीट.
नीटच आहे.
ब्लर होतंय का मला वाटतं?
ते 0.5 असल्यामुळे ब्लर.
छान म्हणली बाळ.
मला वाटलं तुम्हीच पाठ केला असेल म्हणून.
पाठ केला मी.
टडड टडन टन टडड टडड टडन टन टन.
तुझ्या पर्समध्ये ठेवलंस तरी चालेल.
आता तुला जातो ते. हा, हा. आजीने घेतलं.
हे काय?
चणे.
एवढे सगळं एवढे नको.
तिला ए बरं.
असू दे की.
ओके.
झालं.
आणि ह्या असतात घुगऱ्या. दे बरं श्वेता. अच्छा, हळूहळू.
सावकाश.
आणि घुगऱ्या.
मराठीत एक म्हण आहे ना, माझ्या नावाची
हा. आता तुला.
दे मला घुगऱ्या.
हो, खा ना.
मुलीचा पहिला कॅमेरा.
हा.
ओ my
पण कॅमेरा देणार आहे, मुलगी पण.
Very nice.
हे खूप मोठं मेन गिफ्ट आहे जे मला हवं होतं. Thank you. आता ते नंतर ओपन करून मी दाखवते. ती माझी आजी जिच्या भरोशावर हे सगळं करते मी. थांबा ते.
हा, बरोबर आहे, सगळं याच्यातच आहे ना?
अरे, प्रेग्नन्सी ब्रेन अजूनही आहे. Sorry sorry.
Oh my God.
अरे परत ते गिफ्ट तिला.
ए, थांब थांब, व्हिडिओ नाही आला, पुरावा पाहिजे आपल्याला.
हा चलो. तो कसं वाटलं बारसं? छान ना? आता आजी चेंज करून आलेली आहे, तर आपण आजीला विचारू कसा झाला कार्यक्रम. आजीच्या मदतीमुळेच झालेला आहे. आजी सांग ना, कसं वाटलं तुला घरच्या घरी?
चांगलं वाटलं.
Thank you so much आजी. आजी मला प्रत्येक 12वी पुसताना, 5वी पुसताना आजीने सगळं गाईड केलेलं आहे. आणि आजी माझ्यावर चिडलेली आहे थोडीशी, कारण 1.25 महिना मी <laughs> कुणाचीही मदत न घेता करण्याचा सगळं प्रयत्न केलाय, पण आजीला येऊन सगळं करायचं होतं. खूप लोकांनी मला कॉमेंट केलं की का कोणी मदतीला नाही आहे, तर माझा अट्टाहास होता, नाही तर मामीला पण यायचं होतं, दीदीला पण यायचं होतं, आजीला पण यायचं होतं, पण मी करून पाहिलेलं आहे आणि जमलं ना. आजी कसं वाटतंय बाळाला बघून?
छान.
छान वाटतंय ना? आता आजीचं म्हणणं आहे की कंबर दुखेल ती काही वर्षानंतर कळेल तुला तुझी तुझी. तर आपण बघूया YouTube vlog मधून <laughs> कशी आहे, कशी होतीये, कंबर दुखतीये की नाही. हो ना दीदी? कसा झाला ग कार्यक्रम?
खूप छान झाला.
खूप छान झाला. काहीतरी बोल ना अजून.
मजा आली मला. बघ मी साडी नेसली आहे.
हो हो हो, दीदीने स्पेशल, मी नाही एवढी आवरली आहे तेवढी छान माझी दीदी दिसतीये. दीदीला खूप छान छान कॉम्प्लिमेंट्स मिळत आहेत आज, खूप छान दिसते. आणि दीदी इतका वर्कआउट करते, तुम्ही जर बघत असाल माझं Instagram तर ती पण खूप गोष्टी वर्कआउटच्या करत असते, ज्याचे रील्स टाकते तेही तुम्ही बघा. सो तिलाही आवडलंय आज जे काही घडलंय, कारण की येस
हो, आणि खूप उत्साहात मी आले होते आणि मस्त झाला कार्यक्रम आणि खूप एन्जॉय केला.
दोघीच आलो आम्ही दोघी.
हो, आणि आम्ही दोघीच आलो.
हो, कारण की
अगस्त्यने मिस केलंय, पप्पांनी मिस केलंय, बट मज्जा आली.
पुण्यावरून आम्ही दोघीच आलो.
हा, कारण आपण छोटं करायचं होतं ना बारसं म्हणून.
एक्झॅक्टली.
ए मामी, काय ग, कसा वाटला कार्यक्रम? प्लीज सांग.
खूप छान, खूप सुंदर.
थोडक्यात केलंय.
हो, पण
मामीनी मला सांगितलं होतं की सगळ्यांना यायचंय पुण्याहून बारशासाठी, पण आपण पहिला वाढदिवस करूया जोरदार.
हो हो हो, नक्की नक्की. सगळे वाट बघतायत पुण्याला यायची.
<laughs> आता वळूया बाळाच्या बाबांकडे, जे असे बसलेत धोतर बितर नेसून मस्त शाही थाटात.
<laughs>
काय
काय मस्त, वा मजा आली.
मस्त मजा आली.
छोटे खाणी समारंभ झाला.
हो,
सगळी घरातली जवळची छान माणसं होती, काही लोक.
एक गिफ्ट काय दिलंय तुम्ही? गिफ्ट काय? हे दोघं ऍक्च्युली ते जे रिटर्न गिफ्ट आहेत ते हे दोघं घेऊन आले होते. काय होतं त्याच्यात?
आम्ही असे काचेचे सर्ट आहेत ते छोटे, म्हणजे बोल
शर्ट?
हा, पण स्क्वेअर फॉर्म मध्ये आणि खूप छान आहे.
बोल बाउल व्हॉटेवर, चौकोनी आहेत. हा, चौकोनी
हा, चौकोनी.
अच्छा,
सर्विंग बोल म्हणता येईल त्याला.
ते दिले का सगळ्यांना? कारण की त्या गिफ्ट्स मध्ये काय आहे ते मला तर माहित नव्हतं.
मस्त आहे.
मस्त आहे ना? आवडलं ना? ओके. आता संकल्पनाने मला काय दिलं ते आपण बघूया, कारण की मी मगाशी म्हटलं होतं की संकल्पनाने दिलं ते आपण. जा ना, आण ना.
मस्त काहीतरी संकल्पनाने ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे माझ्यासाठी. सो चला, हे एक उघडते गिफ्ट मी. खूप असे इथे गिफ्ट्स आहेत आणि पैशांची पाकिटं भरपूर मिळालेली आहेत. पण पहिल्या वाढदिवसाला खूप गोष्टी मिळतील. I hope नाही, ज्यांना द्यायचं त्यांनी, असं काही नाही. पण हा, अरे हा, ते पैंजण वगैरे पण छान छान, चांदीचं पैंजण आणि ते काय
ते बघा तिथेच आहे.
आण ना, आण ना मामी.
हे बघ काय दिलं.
अरे संकल्पनाने मेन गोष्ट दिलेली आहे, CCTV बाळावर वॉच ठेवण्यासाठी. तर thank you संकल्पना.
मीटर मागं चित्र पण आहे.
ओ, हे बाळ रडतंय, हे कुत्रा आहे.
कुत्रा म्हणजे मी.
चिन्मय, ते प्राण्यांसाठी आहे, प्राण्यांसाठी. नाही नाही, तू दिलेलं. हा हा, याला काय म्हणतात?
हे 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 त्याला मूठ मूठ म्हणतात ना? मूठ.
चांदीची मूठ बाळासाठी.
ची मूठ.
हे सगळ्यात म्हणजे सगळे गिफ्ट्स आवडलेत मला, पण हे सगळ्यात गोड आहे हो ना चिन्मय, खूपच. आणि हे वृंदा धरूनच बसली होती खूप वेळ, त्यामुळे मला हे सगळ्यात जास्त आवडलं. आणि पैंजण पण आणलेले आहेत जे इतके गोड आहेत हे पैंजण, होई शपथ, खूपच छान. आणि सासूबाईंनी पण पैंजण घेतलेत. आणि हे वाळे जे माझ्या मावशीने केलेले आहेत, त्यामुळे असे छान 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 खूप छान छान गिफ्ट्स मिळालेले आहेत आम्हाला. आणि आम्हाला काही फार काही घ्यायला नाही लागत आहे, ही त्यातली काय चांगली गोष्ट आहे, हो ना?
हो मग काय, बरं आहे की.
<laughs>
इन्कमिंग जोरात चालू पाहिजे.
आउटगोईंगही होतंय की.
ते ठीक.
आजचा मेन्यू पण छान होता ना. आज आम्ही पुरी, छोले,
छोले, शोले नाही छोले.
छोले, भेंडीची भाजी, आमरस, आम्रखंड, हा हा, बटाटा वडा, चटणी, कोशिंबीर,
आमरस, आम्रखंड, छोटे वडे, माशाअल्लाह. लोणचं होतं कैरीचं.
ताजं लोणचं होतं, हा ते पण होतं.
सुंदर होतं लोणचं.
आणि काय होतं बरं, मसाले भात आणि वरण भात तूप असं पण मेन्यू होता. त्यांचं केटरिंग खूपच छान आहे, ज्यांच्याकडून मी ऑर्डर केलेलं त्यांचाही नंबर मी वाटलं तर देऊन ठेवते, कोणाला जर ऑर्डर करायचं असेल तर त्यांच्याकडून मुंबईत ऑर्डर करू शकता. खूपच अप्रतिम जेवण होतं. आणि
तुम्ही भरपूर लोकांनी ऑर्डर करा, म्हणजे नेक्स्ट टाइम ते आम्हाला डिस्काउंट देईल.
<laughs> कसा आहे चॅप्टर, हा खूपच छान आहे.
जेवण खरंच छान होतं.
माझं वजन 5 किलोनी वाढलंय जेवण आजच.
आणि प्लस बाकरवडी खाल्ल्यास आणि प्लस आमरस, प्लस काजू कतली,
शिवाय ते आहेच. माझं खाणं मोजणारी ही हिची बहीण, माझं खाणं काढते ही बाई.
प्लस काजू कतली.
तरी सगळ्या बायकांना मी एकट्याने वाढलं आणि त्याच्यानंतर मी
हो
मी पण होते
पुरुष माणूस,
हो
वाढायला.
घरातला पुरुष माणूस मी एकटा नंतर जेवायला बसलो, सगळ्यांचं उरलेलं खाल्लं.
हो हो, हे खरंय.
हो हो
चिन्मयने सगळ्यांना वाढलं
मग
हा.
आणि कर्त्या पुरुषासारखा तो नंतर
किती पुरुषांना किती कष्टप्रद जीवन असतं पुरुषाचं.
सगळ्यांना खाऊ घातलं आणि मग बरोबर.
सगळ्या बायका जेवल्याशिवाय आपण कसं जेवणार? आज काळ बदललाय, महिलांचा काळ आलेला आहे.
हो हो.
आणि नंतर चिन्मयने जो काय ताव मारला.
काही ताव बिव मारला नाही, सगळ्यांना वाढल्यानंतर राहते का भूक आपल्याला?
हा.
मग
कसं बायकांचं होतं कळतंय ना?
तर काय 25-30 पुऱ्या खाल्ल्या असतील, जास्त काय.
<laughs> तर असं होतं छान बारसं माझ्या बाळाचं. आणि आतापर्यंत नाव कळलंच असेल, वृंदा नाव ठेवलेलं आहे आम्ही. आणि आधी इंदू नाव ठरलं होतं. तर इंदू म्हणजे माझी आजी. आजीला मनात धरूनच मी जेव्हा कन्सीव्ह झाले तेव्हा मला बाळ म्हणजे मुलगीच हवी होती, कारण की मला माझ्या आजीसारखी मुलगी हवी होती, म्हणून मी तिचं नाव इंदू ठरवलं होतं. पण माझ्या सासूबाईंनी सजेस्ट केलं की इंदू नको, कारण त्यांच्याही सासूबाईंचं नाव इंदू आहे आणि बऱ्याच लोकांचं इंदू आहे, त्यापेक्षा वृंदा ठेव म्हणून. आणि वृंदा मला आणि चिन्मयला क्लिक झालं, त्यामुळे मग आम्ही वृंदा नाव ठेवलेलं आहे आणि ते आम्हाला खूप आवडलं. वृंदाचा अर्थ आहे तुळस. सो खूपच छान आणि अगदी काय म्हणतात चिन्मय, काय कसं नाव म्हणू आपण?
नाव रिदम छान वाटतो आणि थोडं जुन्या पद्धतीचं नाव आहे. आणि आम्हाला तसंच ठेवायचं होतं. आयरा मायरा ही जी आत्ताची नाव आहेत ती पण छान आहेत, पण आम्हाला तशा पद्धतीचं ठेवायचं नव्हतं, जुन्या पद्धतीचं थोडंसं ठेवायचं होतं.
हा.
का त्याला काही कारण नाही, आपल्याला असंच छान वाटलं.
कारण नाही, हा असं हा ट्रेडिशनल नाव ठेवायचं होतं, त्यामुळे असं प्युअर नितळ असं नाव वृंदा असं छान आहे.
हा, म्हणजे इंदू, हा वृंदा, शारदा अशी जी नावं आहेत यातलं असं नाव ठेवायचं होतं. बाकी बऱ्याच बऱ्याच लोकांना वेगवेगळी नावं सुचवत होते आम्हाला, ते बरी पण होती नावं, असं काय कुठलं नाव.
हा, चिन्मयच्या बाबांनी ऊर्जा सुचवलं होतं, जे पण छान होतं ना.
हो हो.
पण आता वृंदा आमचं एकदा फायनल झालेलं, त्यामुळे
आणि मेन म्हणजे ते महानगरपालिकेत ते बर्थ सर्टिफिकेट वरती टाकून दिलं नाव, त्याच्यामुळे आता काय नाही करू शकत.
<laughs> मग ते वृंदा आमचं फायनल झालं आणि खूप छान आम्हा दोघांनाही आवडलं नाव, त्यामुळे आता वृंदा आहे, छान असं नाव. तर असं होतं.
त्याला आपण हे पण वृंदा हो हो असं गाणं पण म्हणू शकतो.
ठीक आहे, आता हीच वेळ झाली आहे कन्क्लूड करायची. तर असं होतं आजचं हा ब्लॉग, असा होता ब्लॉग. आणि असं छान छोटे खानी बारसं आम्ही सेलिब्रेट केलं. मोठं करायचं होतं पण मे बी पहिला वाढदिवस खूप मोठा करेन मी, त्याचाही ब्लॉग नक्की टाकणार. पण कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लवकरच टाकेन मी तो. तोपर्यंत बाय.